जय हरी माऊली.
आषाढी एकादशीचे औचित्य साधत पुणे जिल्ह्यातील भोरमधील विद्या प्रतिष्ठानमध्ये पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात नर्सरी ते दहावी पर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. Viththal रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत जनाबाई, संत मुक्ताबाई अशा विविध संतांची वेशभूषा धारण करून या पालखीत सगळ्याच विद्यार्थ्यांनी अतिशय भक्तीने सहभाग घेतला. या पालखीची सुरुवात पालखी पूजनाने झाली. पालखी पूजनाचा मान न्यूज हंड्रेड मराठीचे प्रतिनिधी तसेच Bhor पत्रकार संघाचे अध्यक्ष सारंग शेटे यांना देण्यात आला होता. त्यांच्या हस्ते पालखी पूजन करून सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. पालखीचे प्रस्थान करताना विद्यार्थ्यांनी घोषणा देत संस्कृती, भक्ती, शिक्षण तसेच पर्यावरणाचे महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला. काही विद्यार्थ्यांनी हातामध्ये पर्यावरणाची घोषवाक्य तयार करून आणली होती. तसेच भारूड अभंग, Viththal नामाचा जयघोष, फुगड्या विविध कार्यक्रम करताना विद्यार्थ्यांनी पालखीचे रिंगणही तयार केले होते. या रिंगणाभोवती चिमुकले विद्यार्थी वारकरी भक्तीने Viththal नामाचा गजर करत होते. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अश्विनी मदगुडे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच मराठी विभाग प्रमुख रुपाली नेवसे, संगीत शिक्षक निवृत्ती खोपडे, क्रीडा शिक्षक संतोष मदगुडे, कला शिक्षक दत्तात्रय महांगरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रेणुका बांदल यांनी या सुंदर कार्यक्रमाचे नियोजन केले होते. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. न्यूज हंड्रेड मराठीसाठी सारंग शेठे, Bhor, पुणे.